नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रताची संपूर्ण माहिती, जसे की मार्गशीर्ष महिन्याचे का आहे इतके महत्त्व, गुरुवारच्या तारखा, यंदा किती गुरुवार आहेत, प्रत्येक गुरुवारचे पूजन, उद्यापन कधी व कसे करावे याबद्दल साधे, सोपे पण महत्त्वाचे 25 नियम पाहणार आहोत. तर माहितीपूर्ण व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा 2024मध्ये मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबर सोमवारपासून सुरू होणार आहे. पहिला गुरुवार आहे 5 डिसेंबर, दुसरा गुरुवार 12 डिसेंबर, तिसरा गुरुवार 19 डिसेंबर, चौथा आणि शेवटचा गुरुवार आहे 26 डिसेंबर. पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी, स्त्री पुरुष, सौभाग्यवती, विधवा, कुमारिका स्त्रिया कुणीही हे व्रत करू शकतात. हा महिना लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. मार्गशीर्ष महिन्याचे महत्त्व. प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यांसाठी विशेष मानला गेला आहे, म्हणून हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाले असे म्हटले जाते. त्यामुळे या महिन्यात उपवास, ध्यान व उपासनेसारखे शुभ कार्य अधिक फलदायक ठरतात. मार्गशीर्ष महिन्याला अग्रहायण किंवा हिंदीत अगहन म्हटले जाते. व्रताचे नियम. मार्गशीर्ष गुरुवार हे व्रत सुख, शांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून आणि श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहावी यासाठी करायचे आहे. 2. आपल्या घरात सकारात्मकता आणि शुभता येण्यासाठी मार्गशीर्ष गुरुवारी मनोभावे केलेली पूजा अतिशय फायदेशीर ठरते. 3. हे व्रत केल्याने इच्छापूर्ती होते आणि सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. 4. या पूजेमुळे धनधान्य, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. 5. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळले जाते. 6. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. 7. पूजा झाल्यानंतर रात्री कुटुंबासह मिष्टान्न व सात्विक भोजन करून उपवास सोडावा. 8. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. 9. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नयेत. 10. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. अशा वेळी तो गुरुवार 4 गुरुवारमध्ये धरू नये. श्री महालक्ष्मीची प्रतिष्ठापना व विसर्जन पूजाविधी. 11. व्रत करणाऱ्याने लवकर उठून स्नान करावे व शरीराने मनाने निर्मळ होऊन व्रताचा संकल्प करावा. 12. सकाळी सडा शिंपून अंगणात रांगोळी काढावी. देवीच्या स्वागतासाठी उंबरठ्यावरील लक्ष्मीच्या पावलांची हळद, कुंकू, फुलं, अक्षता वाहून पूजा करावी. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे आणि सायंकाळी दिवा लावावा.
ही पूजा आपण स्वतः करायची आहे. फक्त ती करताना मनोभावे करायची आहे. सर्वप्रथम स्वतःला गंध लावावा व बसण्यासाठी आसन घ्यावे. श्री गणपती पूजन करून घ्यावे. 14. देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारवून घ्यावी. फरशी असल्यास स्वच्छ पाण्यात चिमूटभर हळद व थोडे मीठ घालून फरशी पुसून घ्यावी. यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते. 15. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याच्या सभोवती रांगोळी घालावी. कोरे वस्त्र अंथरावे. त्यावर थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून ठेवावेत. 16. स्वच्छ घासलेला तांब्याचा एक तांब्या घ्यावा. पितळेचा किंवा तत्सम धातूचाही चालू शकेल. तो स्वच्छ पाण्याने पूर्ण भरावा. एक सुपारी, एक नाणे व दुर्वा त्या पाण्यात घालाव्यात. 5 प्रकारच्या झाडांच्या 5 डहाळ्या किंवा 5 झाडांची प्रत्येकी 5 पाने कलशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. कलशावर स्वस्तिक काढावे. त्यानंतर हळद व कुंकवाची बोटे कलशाच्या बाहेरच्या अंगाला सर्व बाजूंनी लावावीत. वर्तुळाकार पसरवलेल्या तांदूळ किंवा गव्हावर हा कलश नीट ठेवावा. पुस्तकावरील श्री महालक्ष्मीच्या फोटोला हळद कुंकू वाहून नमस्कार करावा. श्री महालक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती समोर येईल अशा तऱ्हेने कलशाला टेकून ठेवावी. 18. मार्गशीर्ष गुरुवार व्रत पूजेमध्ये गजलक्ष्मी, श्रीयंत्र, शंख, कमळगट्ट्याची माळ व कवड्या या लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपैकी एक तरी वस्तू असायला हवी. पूजेमध्ये या वस्तू ठेवल्यास श्री महालक्ष्मी प्रसन्न होते. 19. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी ताम्हणात सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. हळदी कुंकू पुष्प वाहून देवीपुढे अगरबत्ती ओवाळावी. धूप दाखवून निरांजनाने ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काही इच्छा असेल ती सफळ होण्याची विनंती करावी. त्यानंतर आरती म्हणावी. नकळत आपल्याकडून एखादी चूक झाली असेल तर त्यासाठी देवीची क्षमायाचना करावी. 20. देवीच्या चौरंगासमोर एक पाट किंवा चटईवर बसून श्री महालक्ष्मीची व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. वाचताना किंवा दुसऱ्याकडून वाचून घेताना मन एकाग्र करावे. 21. रात्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. गोड पदार्थाचा महानैवेद्य दाखवावा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. 22. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या किंवा पाने घरात वेगवेगळ्या 5 ठिकाणी ठेवावेत. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. देवीची स्थापना केलेल्या जागी 3 वेळा हळद कुंकू वाहून नमस्कार करावा.
देवीची मूर्ती देवघरात ठेवावी. फुले निर्माल्यात टाकावे व साहित्य उचलून ठेवावे. एखाद्या गरजूस दानही करू शकता. फळे प्रसाद स्वरूप ग्रहण करावीत. व्रताचे उद्यापन कसे करावे? 23. उद्यापनाच्या दिवशी साडी किंवा खणा नारळाने सौभाग्य अलंकार सहित देवीची ओटी भरावी. यामुळे अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. 24. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना बोलवावे. त्यांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून हळद कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रतकथेची एक प्रत द्यावी. लाल फूल व यथाशक्ती भेटवस्तू किंवा दक्षिणा देऊन मान द्यावे. त्यांना नमस्कार करावा. 25. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावयाचे आहे. प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची यथासांग पूजा करावी. महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख, समृद्धी, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त कायम राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Gruhalaxmi bhakti marathi चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय रामकृष्ण हरी.